पणन संचालकांना एक पत्र लिहून ज्या ज्या बाजार समित्यामध्ये राष्ट्रीय दर्जा दिला जाणार आहे तिथले सगळे व्यवहार थांबवावेत, धोरणात्मक निर्णय घेण्यापासून संचालक मंडळाला रोखावं अशी विनंती केली आहे.
राज्यातील प्रमुख 6 बाजार समित्या मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली, नागपूर आणि nashik यांना लवकरच राष्ट्रीय दर्जा मिळणार आहे. मंत्रिमंडळाने यास मान्यता दिली असून अधिसूचना कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. मात्र या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर मोठे गैरव्यवहार समोर येत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांनी थेट पणन संचालकांना पत्र लिहून मालमत्ता विक्री, निविदा प्रक्रिया आणि कोट्यवधींचे घोटाळे रोखण्याची मागणी केली आहे. मुंबई बाजार समितीत तब्बल 150 कोटींच्या गाळे विक्री घोटाळ्याबरोबरच 75 कोटींच्या रस्ते काँक्रिटीकरण प्रकरणात कोट्यवधी रुपयांची कमिशनखोरी झाल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. या प्रकरणी पणन संचालक विकास रसाळ यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. सध्या पुणे आणि मुंबई बाजार समितीत निविदा प्रक्रिया काढण्याची घाई सुरू असून काही कर्मचाऱ्यांना वसुलीचे टार्गेट दिल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. एवढंच नाही, vashi बाजार समितीत पावसामुळे व्यवहार ठप्प झाले असताना संचालक मंडळातील काही जण गेस्ट हाऊसमध्ये मौजमजा करत होते, असा गंभीर आरोप बाजार घटकांनी केला आहे. त्यामुळे शेट्टी यांनी या सर्व गैरव्यवहारांवर तातडीने चौकशी करून राष्ट्रीय दर्जा मिळण्यापूर्वी आर्थिक अनियमितता रोखण्याची मागणी केली आहे.
ज्या बाजार समितींना राष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे त्या बाजार समितीमध्ये दुकानगाळे विक्रीस काढणे, विकास कामाच्या नावाखाली टेंडर काढून ठेकेदाराकडून पैसे उकळणे, जागा विकणे अशा प्रकारच्या अनियमितता तिथल्या संचालक मंडळाने सुरू केलेल्या आहेत. हे म्हणजे जहाज बुडता बुडता जेवढा हाताला येईल तेवढं घेण्यातला हा प्रकार आहे. म्हणून मी पणन संचालकांना एक पत्र लिहून ज्या ज्या बाजार समित्यामध्ये राष्ट्रीय दर्जा दिला जाणार आहे तिथले सगळे व्यवहार थांबवावेत, धोरणात्मक निर्णय घेण्यापासून संचालक मंडळाला रोखावं अशी विनंती केली आहे. कारण मुंबई बाजार समितीमध्ये जवळपास 200 गाळे ज्याची किंमत 150 कोटीपेक्षा जास्त होतात, जवळपास 40-50 कोटीचे रस्ते याचे ठेके निघालेले आहेत, गाळ्याची विक्रीचा प्रयत्न होतोय. नुकतंच त्याला पणन संचालकांनी स्थगित दिले आहे.
हे हिमनगाचं एक टोक आहे. इतर बाजार समितीमध्ये सुद्धा असंच झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा देणारी अधिसूचना कुठल्याही क्षणी निघू शकते. असं असताना संचालक मंडळांना अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं पणन संचालकांना आणि पणन मंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालावं आणि या गैरप्रकारांना आळा घालावं अशी मागणी मी केलेली आहे.
Bureau report, APMC news.